तिथे सुद्धा या गावांमध्ये येवल्यामध्ये काही ठिकाणी ढगफुटी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे जे आहे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये मका आहे, सोयाबीन आहे, कांदा आहे, द्राक्षाच्या बागा सुद्धा आहे. आणि आता आपण पाहिलं की शेतकरी फार हवालदिल झालेला आहे आणि शेतकरी पुरुष सुद्धा धाय मोकळून रडतायत. घरामध्ये काय परिस्थिती असेल त्याची आपल्याला कल्पना करता येत नाही. आणि शेतकरी सांगत होते, मुलगी सारखी रडते, पुढे काय होईल, पुढे काय. तर असं आहे की ही आसमानी सुलतानी पडली आहे खरं ह्या महाराष्ट्रावर ठिकठिकाणी. पण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांनीच मंत्रिमंडळात सुद्धा ठरवलं की ह्या वेळा जे काही अडचणीचे सगळे नियम बाजूला ठेवून जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण या सर्व शेतकऱ्यांना करणार आहोत. पंचनामे सुरू झालेले आहेत आणि टोमॅटोचं पण नुकसान झालं आहे, भाजीपाल्याचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. तर मुळात जे आहे ना, आता खरं म्हणजे ह्या भागामध्ये पाऊस फार कमी आहे. येवला भागात, येवलामध्येच पाऊस कमी पडतो. पण आता हे असं चाललेलं आहे की एवढं सगळं काही गेलं कामातून, कांदे सडलेले आहेत, आता हे पाणी निघतच नाही आहेत. 3-3, 4-4 फूट पाणी आहे शेतामध्ये, ते पाणी निघणार कुठं? बरं, निघालं तर टाकायचं कुठे? पण जिकडे टाकायचं तिकडे पाणीच पाणी आहे तिथे. आणि त्यामुळे जे आहे सगळी मुळं कुजणार सगळी आणि ते सत्यानाश सगळं होणार. आणि त्यामुळे फार हवाल दिला आहे. आता अनेक ठिकाणी तर फार वेगवेगळ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत, पण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रावर या अशा अडचणींना महाराष्ट्रानं मागे सुद्धा अनेक वेळा तोंड दिलेलं आहे सगळ्यांनी आपण एकत्र येऊन. आणि यावेळेला सुद्धा सरकार अतिशय समर्थाने मजबूतपणे त्या सगळ्यांच्या पाठीमागे उभे आहेत. प्रत्यक्ष जे सगळेच मंत्री जे आहेत बांधावर जात आहेत, बघतायत आणि शेतकऱ्यांचे अश्रू पुसायचं काम करतायत. आणि माझी खात्री आहे की मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा एक मतानं पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचा निर्णय आपण घेतला आणि अधिक आणखी किती मदत करायची, काय करायची, हे सगळं संपूर्ण आता हा डाटा जो आहे हा गोळा होईल महाराष्ट्राचा, प्रत्येक तालुक्याचा, आणि त्यानुसार जे आहे मग आणखी पुढचं वाटप कसं काय करायचं. पण याच्यामध्ये सुद्धा आणखी काही वेगवेगळे भाग आहेत, जसं जमीन खरडून गेलेली आहे काही ठिकाणी, जमीनच नाही, शेती करायला जमीनच नाही उरली, किंवा काही बागा ज्या आहेत त्या कोलमडलेल्या आहेत, ह्या बागा उभ्या राहायलाच 5 वर्ष लागतात.
आणि आता परत ते जेव्हा उभं करायचे आहेत नवीन, त्याला आणखी 3-4 वर्ष जे आहेत अजून कमीत कमी जाणार म्हणजे. आणि त्याच्यावर कोट्यवधी रुपयाचं जे आहे कर्ज सुद्धा घेतलेलं असतं त्या सगळ्या लोकांनी. त्यामुळे आपल्याला वाटतं की बागायतदार आहे, बागायतदार आहे, परंतु अशा रीतीच्या अडचणी आल्यानंतर 8-10 वर्षासाठी ते जे आहेत फार हपकून जातात, संपून जातात, अडचणीत येतात. हे सगळ्याचा विचार मंत्रिमंडळात करून अधिकाधिक आम्ही मदत करू. आणि प्राथमिक सुद्धा जे आहे मदतीला सुरुवात झालेली आहे. अन्नधान्य वाटप जिथे जिथे अन्नधान्य खराब झालेलं आहे त्या ठिकाणी 10 किलो गहू, 10 किलो तांदूळ मोफत वाटप सुद्धा ताबडतोब सुरू केलं. आतापर्यंत 27 मेट्रिक टन, 27 गहू, 27 मेट्रिक टन तांदूळ. परंतु ही सुरुवात आहे, त्याची संख्या फार मोठी वाढेल. तर प्रत्येक जण जे आपापल्या पद्धतीनं काही ठिकाणी पाणी खूप असल्यामुळे आपल्याला माहिती आहे रोगराई होण्याची शक्यता आहे, म्हणून डॉक्टरांचे पथकं सुद्धा तयार होऊन ते सुद्धा कामाला लागत आहेत. काही ठिकाणी गव्हर्नमेंटचे ज्या शाळा असतील, दवाखाने असतील, ते ग्रामपंचायतीचे किंवा इतर काही लोकांचे ज्या ग्रामसेवकांचे वगैरे कार्यालय वगैरे आहेत, त्यांची नासधूस झालेली आहे. शाळेत जाणारी जी मुलं आहेत ती पुस्तकं जी आहेत ते पुस्तकांचं मुळांचं पाणी पाणी झालेलं दाखवत आहेत आणि ते समोर ठेवून अगदी त्यांच्या मनावर काय परिणाम होते ते तुम्ही दाखवलं सगळं. तर हे सगळ्यांना मला सावरावं लागेल आणि सगळा सर्वकष विचार करून जे आहे त्यावेळेला महाराष्ट्राच्या त्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे पूर्ण महाराष्ट्रानं उभं राहणं हे आवश्यक आहे असं मी समजतो.
साहेब, शेतकऱ्यांची एक अशी
जे करायचे ते आम्ही करू ना. केंद्र सुद्धा पहा, प्रत्येक राज्याला केंद्राचा एक ठराविक त्यावेळेला ही नॅशनल कलामिटी सारखंच आहे हा भाग, त्याच्यासाठी किती मदत द्यायची हे ठरलेलं आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त मदत द्यायची असेल तर ती सुद्धा केंद्र सरकार देत आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी एक सांगितलेलं आहे की ते जे काय देतील न देतील ते नक्की ते देणार आहेत, परंतु राज्य सरकार हे मागे हटणार नाही आहे, ते पूर्ण मदत करणार आहे.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.